तुमचा पण डोसा असा तव्यावरती घातल्यानंतर खरडून काढावा लागतो का, नीट निघत नाही का? तर त्याच्यासाठी आज मस्त अशा सोप्या ट्रिकनी आपण तवा तयार करूया. काय मग मैत्रिणींनो, तुम्ही पण माझ्यासारख्याच आहात ना? रस्त्याने जाताना कुठं असे तवे विकायला बसलेले लोक दिसले की त्यांच्याकडून घेतलाच म्हणून समजायचं. हो, पण हा वापरायचा कसा हे जर माहिती नसेल ना तर तुमचाही तवा माझ्यासारखाच वर्षानुवर्ष पडून राहू शकतो. कारण याच्यावरती केलेली भाकरी, chapati किंवा डोसा चिकटतो आणि चिकटला की आपला सगळा करायचा मूडच जातो. तर त्यासाठी एक मस्त अशी सोपी ट्रिक सांगणार आहे. तर काय करायचं, हा जो तवा आहे ना हा स्वच्छ करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपण जेव्हा विकत आणतो ना त्यावेळी हा काळा कुट्ट असतो, पण त्याला ते काय करतात ते लोकं ग्रीस लावतात, त्यामुळे त्यांचा तवा गंजत नाही किंवा काळा राहतो. आपण घरी आणल्यानंतर मात्र तसं होत नाही. म्हणून आधी हा तवा मी घासून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, कारण हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण असणार आहे. आता थोडंसं साबण घेऊन, पाणी घेऊन तव्यावरती पाणी टाकून आपण हा तवा शक्य तेवढा घासून घेऊया. मी आता ना मस्त स्वच्छ जेवढा जमेल ना तेवढा हा घासून घेते. हां, आता हा घासून तर घेतला, पण याच्यावरती तुम्ही बघू शकता हे असे गंजाचे डाग पडलेले आहेत. आता हे अगदी सोप्या पद्धतीनं एका मिनिटात आपण काढून घेऊया. तर याच्यासाठी बारीक मीठ एक चमचा असं तव्यावरती घालून घ्यायचं. जिथं डाग आहेत तिथं जास्ती घाला आणि नंतर त्याच्यावरती ही लिंबाची फोड पिळायची. लिंबू घालून घ्यायचं आणि स्वच्छ करायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी जसं आपण लिंबू ठेवू ना तसं हे सगळे डाग निघून जातात. दाखवते, हे बघा, तुम्ही आता बघू शकताय मघाशी जे डाग अगदी जास्त दिसत होते ते कमी झालेले आहेत. आता हे उरलेले डाग जे आहेत ना ते सुद्धा अगदी झटपट कमी करून घेऊया. तर आता हा तवा आपण गॅसवरती ठेवलेला आहे, चांगला तापवून घ्यायचा आणि याच्यावरती जे पाणी आहे ना ते सुकलं की याच्यावरती एक चमचा मीठ घालून घ्यायचं. आता आपल्याला ना एक खराब कापड घ्यायचं आहे आणि त्या खराब कापडाने मीठ सगळ्या तव्यावरती छान पसरून घ्यायचं आणि असं भाजून घ्यायचं. यातून धूर निघाला पाहिजे बरं का, एवढा हा तवा आपल्याला तापवून घ्यायचा आहे.
आता बघा, तव्यामधून धूर निघायला लागलेला आहे. आता एक चिमूटभर हळद घालायची, असा याचा धूर निघाला पाहिजे. आणि मग पुन्हा एकदा आपण हे भाजून घेणार आहे. आता या तव्यावरती अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आणि तेल आणि मीठ एकत्र झालं की त्याचा असा धूर निघतो. इथंपर्यंत आपल्याला ते करायचंच आहे. हे बघा, आता ही तव्यावरची घाण जी आहे ना ती सगळी निघून जाते. तवा मस्त, म्हणजे कोकणात ह्याला तवा वेळसवणं असं म्हणतात. तर असा हा तवा स्वच्छ करून घ्यायचा, धूर निघाला पाहिजे. आणि क कडेपर्यंत हे तेल जे आहे ते आपण फडक्यानी किंवा कागदानी लावून घेणार आहे. तुम्ही कागदावरती बघू शकता की तव्याचा सगळा कचरा जो आहे तो असा कागदाला लागतोय. आता छान धूर निघालाय, अगदी तवा कडक तापलेला आहे. गॅस बंद करायचा आणि एक छोटंसं मिश्रण तयार करूया आपण. एका छोट्या वाटीमध्ये अगदी म्हणजे जेव्हा तुम्ही डोसे करायला घेणार आहात ना त्यावेळेला हे मिश्रण तयार करायचं. दोन ते तीन चमचे पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं. आपलं तयार झालेलं मिश्रण कसं वापरायचं ना आणि डोसा कसा करायचा हे सांगते. तर गॅस बंद केल्यानंतर हा जो तवा आहे तो आपण साफ करून घेऊयात. पण लोखंडी तवा खूप लवकर आणि जास्त तापतो, हाताला चटका बसण्याची शक्यता असते. त्यामुळं ही सगळी कामं करताना अगदी सावकाश करा. हे बघा, तुम्ही बघू शकता तव्यावरचा काळेपणा सगळा या कागदाला चिकटलेला आहे. तर आता थोडंसं गार झाल्यानंतर हा तवा साफ करून घेऊया, म्हणजेच गार पाण्याने धुवून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता या तव्यावरचं मीठ सगळं कागदाने पुसून घेतलेलं आहे. आता हा थंड झाल्यानंतर घासून घ्यायचा. गरम असताना घासायचा प्रयत्न करू नका, लोखंडी तवा तापलेला असतो त्यामुळे चटका जास्त बसतो. ही महत्त्वाची टीप आहे. आणि तवा गार होण्यासाठी पाच ते सात मिनिटं लागतात. पाच ते सात मिनिटानंतर आपण साध्या घासणीने हा तवा घासून घेऊया.
आता हा घासून घेतलेला तवा तुम्ही बघू शकता, अगदी स्वच्छ झालेला आहे. आता याच्या आता तवा तापत आलेला आहे. हे तयार केलेलं तेल आणि पाण्याचं मिश्रण गॅस बारीक करून आपल्याला तव्यावरती घालून घ्यायचं. तुम्ही कधी गाडीवरती डोसा खाल्ला असेल ना, तर ते लोक बघा असं तव्यावरती पहिल्यांदा पाणी शिंपडतात, तर ते पाणी तेल आणि पाण्याचं असतं. आता एकदा फक्त पुसून घेऊयात आणि मस्त असा आपला तवा तयार झाला. आता मघाच्या टिश्यू पेपरला तुम्ही घाण किती होती बघितलीत, आणि आता बघा अगदी स्वच्छ असा टिश्यू पेपर निघतोय, म्हणजे आपला तवा वापरण्यासाठी तयार झाला. आता बघा हा तवा तेल तापे तोपर्यंत आणि धूर निघे तोपर्यंत तापलेला. असा हा तवा chapati, भाकरी, डोसा काहीही करण्यासाठी तयार झालेला आहे. आता फक्त काय करायचं आपल्याला, वापरून झाल्यानंतर पुन्हा असा हा तवा होऊ नये आणि अडगळीत पडून राहू नये म्हणून हा स्वच्छ केलेला तवा थोडंसं तेल लावून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून बांधून बाजूला ठेवून द्यायचं आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला हवा ना त्यावेळेला पुन्हा तुम्ही हा तवा वापरू शकता. काय मग आवडली ना ट्रिक? चला व्हिडिओ लाईक करा आणि एक छान अशी कमेंट करा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली. तर माझा अडगळीत अडगळीत पडून राहिलेला तवा इतका घाण झालेला होता तरी सुद्धा तो स्वच्छ करून मी वापरायला घेतलाय. चला तुमचा पण तवा बाहेर काढा आणि या पद्धतीने साफ करून घ्या. अशी तुमची अडगळीत राहिलेली सगळी लोखंडाची भांडी बाहेर काढा बरं का.